बीड बायपासवर चालकाचा ताबा सुटल्याने अननसाचा ट्रक पलटी, जीवितहानी टळली. बीड बायपास रस्त्यावर अपघाताचे सत्र चालूच असल्याचे पाहावयास मिळत आहे. महिन्याच्या अखेरीस 2 किंवा 3 अपघात अशी मालिका चालू असल्याचे दिसून येत आहे. दिनांक 25 मे 2024 रोजीही सकाळी असाच प्रकार समोर आला. बीड बायपास रस्त्यावर यामध्ये अननस फळ वाहतूक करणारा एक ट्रक वाहन चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या कडेला पलटी झाला. सुदैवाने या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचे समोर आले आहे. बीड बायपास रस्त्यावर गेली अनेक महिन्यापासून अपघाताचे सत्र चालूच आहे. आज देखील एक अननस या फळाची वाहतूक करणारा ट्रक चालकाचा ताबा सुटल्याने पलटी झाला. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समोर आले असून मोठ्या प्रमाणात वाहनाचे व अननस फळाचे नुकसान झाल्याचे पाहावयास मिळाले.